तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा या ब्लॉगमध्ये स्वागत करतो तुमचं. आणि मित्रांनो, आज खतरनाक म्हणजे काय झाला विषय, आमचा जे पिल्लू होतं ना, ते त्या दिवशी एक कालचा एक व्हिडिओ टाकलेला म्या, कोणत्या शिर्डीने पाय दिलं तर त्याच्या बाबतीत थोडा आजारी होता ना, आज लय सिरियस आहे ते. आम्ही डॉक्टरला फोन बी केला आहे, तुम्हाला दाखवतो त्याची कंडिशन काय आहे ते आत्ता सध्या. आमच्या मामी इथं भांडी धुत्यात, इकडं शेरडा चारते. आणि पाणी कोणाला ठेवले? घ्या ना लवकर आंघोळ करून. बघा मित्रांनो, इथं अशी कंडिशनमध्ये येतो. 2 दिवस झालं काही खाल्लं नाही त्याने, उलट्या करतोय, फक्त फेस टाकतोय, हे असं उलट्या करतोय. काय करावं, डॉक्टरला पण बोलवलं नाही, पवळ डॉक्टर म्हणून. तर आशा करतो की लवकरात लवकर नीट व्हावा नाही. तो हे कसे भांडणं करतात खाण्यासाठी, खाण्यासाठी फक्त जनावरं करतात भांडणं, माणसं बी करतात, पण ज्याच्या त्याच्या कंडिशनवर असतं. तर मित्रांनो, हो बघू शकता, ही त्याची बहीण आहे. क्वालिटी खूप छान आहे कुत्र्यांची, ही जी बघू शकता, ही जी म्हणजे खायला एकदम भारी दिलं, त्यामुळे ते तसे राहिलेले, तसे दिसते बघा, कसं फेस दिसायला बी खूप छान आहे आणि मस्त, म्हणजे रात्रीचं पण कुणाला येऊन देणार नाही अशी पिल्लं आहे ती. हे जर कोणाला पाहिजे असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, तर तुम्हाला भेटून जातील असे कुत्रे फुकट. चल लग्न करू आपण, चल चल ना. बरं ऐक ना, ऐक ना तू, ऐक ऐक ऐक, तुला दाजी किती तर <laughs> बाबी दाजी किती दिला? बरं त्यातला कोण पसंत कोण आहे तुला सांग, कोण आवडतं तुला त्यातलं? हा सांग, बाह्या दाजी आवडतो का चैतन दाजी आवडतो का मी आवडतो का रुपेश दाजी आवडतो, अजून कोण कोण आहे हो? का दाद्या दाजी आवडतो सांग बरं. हा हा का राजू दाजी आवडतो सांग, कोण आवडतं सगळ्यात जास्त? लाड कोण करतं तुझा? हा <laughs> सगळ्यात भारी तर का चिडली कशी तर तिकडे दगड घेऊन गेली. नाही बाबा, नाही बाबा, नाही बाबा, नाही बाबा, सांग कोण आवडतं तुला?
लग्न लावून देते.
चल.
अगं चल.
चल चल.
अगं चल, लग्न लावून देते मी तुमचं, चल खरंच.
चल या परे, या परे, चल.
चला, शिवमंगल सावधान.
दादू, दादू, तुला कोण आवडतं?
कल्याणी आवडते.
मी आवडते. चला, आपण दोघं लग्न करू.
चला चला, तुमच्या दोघांचं लग्न लावू, चला.
चला, परीचं त्याच्यासोबत लाव, तुझं माझ्यासोबत. तू बस इथं, दादू करतो. चल दादू, आपण दोघं लग्न करू. असं कडाला घेतो तुला असं.
हा, चला.
चल लग्न करू.
काय आलं? हे पाणीच नुसतं पितोय. त्याला बाहेर साईडला बांध बरं याला.
पाणी नको देऊ भैया.
पितोय सारखं.
डॉक्टरचा सल्ला नाही ऐकायचा म्हणलं तर कसं काय ते करणार सांग.
भावानं बघू शकता, भैयाने स्प्राईट आणलेली आणि दादा आला कुत्र्यासारखा, बघू शकता.
तू कुत्रा आहे.
तू कुत्रा आहे.
केवढ्याला बसली? किती वेळात बसली?
3400 रुपये, 3400 रुपयाची फरशी झाली.
होय.
शकता, आता फरशी आपले बसवायचे घरात, त्यामुळे आता फरशी आणली, आता सिमेंट आणलंय. अयो, पैलवान कधी आणला?
तिकडे गाडी आपल्या वाशिमला घ्यायचं. तुला पुसायला पडेल, याला पुसायला पडते रे.
अरे, कपडे दुसरे घाला. थांब, इधर.
आणि इकडे.
भैया कुठे आहे?
हा, पुस.
कोण?
भैया.
कोणचा?
आपला.
मला काय माहिती.
तो आलता.
कुठं?
तुझ्या बरोबर.
नाही.
Welcome to hood.
बरं, या, पाणी बिणी प्या.
तर पाणी.
द्राक्षे खा ना थोडी.
नमस्कार मित्रांनो, आता बघायचं गेलं तर 5:30 वाजलेत आणि आपण घरातलं काम फरशीचं चालू केलंय. आता विषय असा झाला आहे की भावाने त्याच्या रूममधलं काम चालू केलंय. आता मी त्याच्या रूममधलं काम बघणार आहे ना, आपल्या रूममध्ये बी काम चालू करणार लवकरच. पण आता इथे हे जिमी कशी वरडते आणि हा कसा उलट्या करतोय तो. सकाळी दोन इंजेक्शन मारलेत त्याला, तरी तो काही जागेवर नाही. पण अजून काही त्यांनी काही खाल्लं नाही. काल थोडंफार खाल्लेलं असतं, काहीच त्यांनी खाल्लेलं नाही. तर मित्रांनो, हे बघू शकता, आता फरशीचं कसं काम चालू आहे. तुम्हाला दाखवतो आता फरशी वगैरे कशी बनवायची. इथं चार गोण्या टाकल्या त्याच्या आणि तिकडं फरशा आणल्यात तेवढ्या. तर फरशी कसल्या आणल्यात काय नो. आणि टायमिंगलाच आपला बोर पण खराब झाला, काय झालं काय नो. आता फिटरला बोलवायला, फिटरला फोन केलता का रे? फिटरला फोन केलता का? केलता ना वाटतं चैतन्य. चला मित्रांनो, फरशी बसवताना आता कशी बसवतात, काय होतं ते आपण बघूया.
होय. त्याचं दुखतंय तरी तो गुर्र करतोय. <laughs> ते आरशात बघून ते तिला शिकत शेवाल्याकडे जाऊन आणायला लागतं. ही काय करतात, चिल्लर असली की सगळी ती फेफसे आणतात. तर मित्रांनो, बघू शकता आमची होळी चाललेली आहे. इथं गावऱ्या लावल्यात आणि जाळ केलेला आहे आणि वर ही ऊसाचे लाकूड कोपसले वाढ वाढ. तर मित्रांनो, मुहूर्त असा आहे की मित्रांनो, घरात काम चालू आहे फरशी बसवायचं. आज काय <clears throat> बोरची मोटर बंद पडली आणि दुसरा विषय म्हणजे आता तर लाईटच गेली. आता ह्याच्यानंतर जी लाईट येईन मग त्याच्यावर समजेल की आपल्याला की बोर चालेल का नाही. चालला तर ठीक आहे, कारण असं
चालूच करणार ना.
हां.
चालूच करणार आपण बोर.
कसं काय आता चालूच होणार बोर, कारण आता लाईट थ्री फ्यूज येईन ना.
कसं काय वर मग कसे काय झालं?
सकाळ तर गेलीच नव्हती लाईट.
मग बोर का चालू नव्हता?
काय माहिती.
होळीला निवद असतो ह्यो.
हा बघू शकता मित्रांनो, आमच्या गावातली कशी वस्तीवरची होळी.
थांब बाबू.
ए, घाला रे पाच इड.
आता कसं?
घाला घाला, चला. हा, व्यवस्थित बॉम्बला रे, टॅलेंटेड बॉम्बला.
दाद्या एअर बॅग.
किती वेळा झालं रे?
दाद्या बस रडचे.